आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Vijay Ghadge उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना भेटण्यासाठी काल रात्री पुण्यात दाखल झालेत आणि पुण्यातल्या KM हॉस्पिटलमध्ये ते सध्या दाखल आहेत. 11 वाजता Ajit Pawar भेटणार होते, मात्र आता जवळपास 12:30 वाजून गेलेत. अजित पवारांकडून तुम्हाला भेटण्यासाठी काही निरोप आलाय का?
निरोप मला तरी काय नाही, आणखी आमच्या सहकाऱ्यांना निरोप आहे. भेटायचे पण कुठं भेटायचं, काय भेटायचं, कसं भेटायचं, चाललंय त्यांची चर्चा. त्यांची वेळ मिळाल्याच्या नंतर बघू कुठं भेटायचं काय.
तुम्ही दादांना भेटायला आलाय, काय नेमक्या मागण्या आहेत आणि कशासाठी खरं तर एवढ्या लांबून तुमची परिस्थिती सध्या पाहता?
त्या दादांना मी विचारायला आलो की दादा, आमचं चुकलं काय? आमच्यावर एवढा प्राणघातक हल्ला तुमच्या लोकांनी का केला? आमची चूक काय होती? याचं उत्तर आम्हाला दादांनी दिलं पाहिजे. तुम्ही अशा लोकांना का सांभाळता? शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुमच्या प्रदेशाध्यक्षांना आम्ही विचारायला गेलो, वा चुकीचा कृषी मंत्री तुम्ही या राज्याला दिलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेत नाही? आज राज्य सगळं खवळून उठलंय ते कृषी मंत्र्याच्या विरोधामध्ये. आणि विनाकारण ह्या राज्यातल्या शेतकऱ्यांची आणि त्या कृषी मंत्र्यांची काही जाती दुश्मनी नाही किंवा बांधाला बांधही नाही. कृषी मंत्री चुकीचं वागताय, त्या सभागृहामध्ये पत्ते खेळताय ते मोबाईलवरती, शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य वारंवार त्यांच्याकडून आले, तुमच्या मीडियानेच आम्हाला दाखवलेले आहे. आम्ही फक्त हे निदर्शनास आणण्यासाठी, आणून देण्यासाठी त्या प्रदेशाध्यक्षांना सांगायला गेलो आणि आम्हाला मार दिला त्या लोकांनी. तेवढंच मी दादांना विचारायला आलो की दादा, ह्यांच्यावर कारवाई करा, ज्यांनी मारहाण केली त्यांना, त्यांच्यावर किरकोळ कारवाई पोलिसांनी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट तयार झालेली आहे. विनाकारण शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्ही सामोरं जाऊ नका असं आमचं म्हणणं आहे.
काय कारवाई करावी अशी तुमची मागणी आता दादांना?
नाही, कडक शासन झालं पाहिजे. प्राणघातक हल्ला आहे तो, आमचा जीव सुद्धा त्या ठिकाणी गेला असता आणि त्या उद्देशाने ते लोक त्या ठिकाणी मारत होते. आमच्या नेत्याला तू असं पत्ते समोर टाकतो का? आमच्या नेत्याच्या समोर तुला खलास करू आम्ही, तुला संपवून टाकू. आमच्या सहकाऱ्यांना मारलंय, म्हणजे आम्ही दोघं तिघे त्या ठिकाणी असताना तुम्ही अचानकपणे हल्ला केला, अतिशय वाईट पद्धतीनं मारलेला आहे. दादांना याचं उत्तर आम्हाला द्यावं.
पण काय प्रामुख्याने काय मागणी की गुन्हा दाखल करा, तुम्ही म्हटलं की 307 दाखल करा आणि कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, काय नेमकं आहे?
307 कलमांतर्गत गुन्हा दाखल करा. जे जे त्यांच्यावर कलम लागू होतात ते कलम तुम्ही लावले पाहिजे. किरकोळ कारवाई करून त्याच्यावर कारवाई काय केली पोलिसांनी?
जामीन सुटका.
अहो, 5 मिनिटात पहाट अटक होती आणि पहाटच जामीन होती. मी देशाच्या इतिहासात पहिल्यांदा बघतोय. आज आम्ही 15-20 वर्षापासून चळवळीत काम करतोय. आम्ही चळवळीचा भाग म्हणून एखाद्या मंत्र्याला निदर्शनं करण्यासाठी जर इशारा दिला किंवा मंत्र्याला आम्ही काळे झेंडे दाखवणार म्हणलं तर आम्हाला मंत्री जिल्ह्यातून जाईपर्यंत आम्हाला सोडत नाही. दिवस दिवस, दोन दोन दिवस आम्हाला, दीड दीड दिवस आम्हाला तिथं पोलीस स्टेशनमध्ये नजरकैद केलं जातं.
आणि असं काय तो आरोपी काय लागून गेले त्या सरकारचे की ते आमच्या विरोधात आम्हाला एवढं मारहाण करतात, आम्हाला एवढं शिवीगाळ करतात, तरी त्यांना 5 मिनिटात जामीन. ही पद्धत चुकीची आहे. राजकीय कार्यकर्त्याला, सत्ताधारी कार्यकर्त्याला जर तुम्ही असा न्याय आणि आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असा न्याय, आमच्या जालन्याच्या जिल्हाध्यक्षावर आता त्या संदीप ताडगेवर सुद्धा त्यांनी चुकीचे आमचे गुन्हे दाखल केलेत. ह्या घटनेचा निषेध म्हणून त्या ठिकाणी कोणी कोण केले आम्हाला माहित नाही, आमच्या पोरांनी तर केलंच नाही.
दुसरी गोष्ट अशी की गेल्या आठवडाभरापासून कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा म्हणून राज्यभरातून मागणी होती, मात्र त्यावरही कुठला ठोस निर्णय नाही झाला.
तेच म्हणतोय मी, एवढं महाराष्ट्र ढवळून निघाला ह्या विषयावर. कृषी खातं ही सर्वश्रेष्ठ खातं आम्ही मानतो आमच्या दृष्टीनं, कारण आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आमच्यासाठी ते मुख्यमंत्री पदापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे, कारण आमचे प्रश्न त्या खात्याकडून सुटणार आहेत, आमचे विषय मार्गी लागणार आहेत शेतकऱ्यांचे. त्या खात्याचा मंत्री जर चुकीचं वागत असेल तर मग आम्ही मागणी करणारच ना, आणि आमची मागणी रास्त आहे. महाराष्ट्र एवढा फार ढवळून निघालाय त्यांच्या विरोधात आणि तुम्ही त्याच्यावर निर्णय घेतलाय म्हणजे काय नेमकं अशी अडचण आहे दादा तुमची, आम्हाला तर सांगा.
म्हणजे राजीनामा झाला पाहिजे.
राजीनामा झाला नाही, घेतला पाहिजे, नाही घेतला तर हाकलून टाका, पण तो व्यक्ती बाजूला करा, पण दुसरा देताना पण चांगला द्या, नाहीतर रमीवाला काढचाल आणि पुन्हा मटकेवाला द्याचा, असं बी नाही झालं पाहिजे.
यात सगळ्यात खरं तर मुख्यमंत्री प्रमुख आहेत, त्यांनी काय निर्णय घेतलेला नाही, त्यांनी घ्यायला पाहिजे असं वाटतं.
मी दादांकडे का आग्रह धरतो किंवा दादांना भेटायचा का आग्रह धरलाय, दादा त्या पक्षाचे प्रमुख आहेत, दादांच्या पक्षाचे ते कृषी मंत्री आहेत, म्हणून मी दादांना भेटायला आलोय. दादांनी जर भेट नाही दिली तर शेवटी मला मुख्य हेडमास्टरकडे जावं लागेल.
यावेळी तटकरे पण उपस्थित होते, त्यांच्यावर पण तुमचा आरोप आहे.
हो, तटकरेंनी तर हे सगळं घडवून आणलंय ना. तटकरेंनी मला मारहाण करायला लावली हा आमचा आरोप आहे आणि ते खरं आहे.
दुसरी गोष्ट की चळवळीतल्या लोकांवर मारहाण होती, म्हणजे एकीकडे प्रवीण दादांवर सोलापूरमध्ये मारहाण झाली, तुमचा हल्ला झाला आणि विधिमंडळात ज्या प्रकारे जी गोंधळ झाला त्याच्यानंतर हे सगळं कसं बघताय तुम्ही?
प्रवीण दादांना पण त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी अंगावर काळं टाकून हातापाया केली, झटापट केली. चुकीचं आहे ना. चळवळीत एवढे मोठे मोठे लोक आहेत, वैचारिक लोक आहेत, या लोकांना तुम्ही मारहाण करताय, काळं टाकताय, कशामुळे? काय साध्य करायचंय? कुण्या नेत्यांना तुम्हाला खुश करायचंय? कुण्या नेत्यासाठी तुम्ही हे करायला लागलात? अरे समाज प्रबोधन करणारे लोक आहेत ते, आणि अशा लोकांवर तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने करताय, आज आमच्यावर केलं, उद्या आणखीन कोणावर करणार आहेत? आम्ही तर सर्वसामान्य कुटुंबातले पोर आहेत, आम्ही तिघही मार खाल्लेले. आमच्या बापाचा सातबारा बघा, 2 एकर 3 एकरचे सातबारे आहेत आमचे. आणि अशा पोरावर तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला करताय. हा हल्ला आमच्यावर केवळ दोघा तिघावर नसून शेतकऱ्या, राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यावरचा हल्ला आहे.
शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन हे सरकार काम करते, ते तुम्हाला वाटतंय असं करतायत ते?
काय नाही, शाहू फुले आंबेडकर फक्त भाषणात बोलायपुरते यांनी ठेवले.
शाहू फुले आंबेडकरांचा विचार, ते सुसंस्कृतपणा, हे सगळं त्यांनी विसरून गेले. शंकरराव चव्हाणांचं नाव घेतात, ते पण सगळं विसरून गेले. हे सगळं चुकीच्या पद्धतीने चाललंय असं आम्हाला वाटतं.
जर दादांकडून नाही ठोस काही उत्तर भूमिका मिळाली तर काय असेल तुमची पुढची?
नाही, मी मुख्यमंत्र्यांना भेटणार ना, मी मुख्यमंत्र्याकडे जाणार, मुंबईला जाणार, वर्षावर मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार. आम्ही फक्त आम्हाला न्याय मागायला आलोय, आम्हाला उत्तर द्या त्या गोष्टीचं. महाराष्ट्र त्या उत्तराची वाट बघतोय.
नक्कीच महाराष्ट्र त्या उत्तराची वाट बघतोय. कृषी मंत्र्यांचा राजीनामा झाला पाहिजे आणि जी घटना झाली त्याच्या संदर्भात अजून गुन्हे लागले पाहिजेत अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.